तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण सर्व मेंढपाळ बांधवांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. व्हिडिओ थोडा एक स्किप न करता बघा मित्रांनो, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला जे मेंढपाळांवर खूप मोठं संकट आलं आहे मित्रांनो त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. कारण आता सध्या मित्रांनो पावसाळा दिवस चालू आहे आणि त्याच्यात मित्रांनो सर्वात मोठं संकट असं आहे मेंढपाळांसाठी की आता सध्या मित्रांनो रोग चालू आहे, सर्व मेंढ्यांवर एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक असा आजार चालू आहे मित्रांनो. आणि सर्व मेंढपाळ बांधवांच्या मित्रांनो नुकसानी होत आहे, कोणाच्या 2-3 मेंढ्या मित्रांनो मरत आहे. तर ह्याच्यासाठी मित्रांनो मी तुमच्यासाठी एक औषध घेऊन आलो आहे मित्रांनो. आणि ते औषध तुम्ही मित्रांनो त्याच्या 3 बाटल्या आहे, तर 3-3 ml अशी सुई मारायची मित्रांनो. कारण आता सर्वात जास्त जर म्हणलं मित्रांनो तर लाळ्या म्हणजे पायावर आणि तोंडात अशा 2 प्रकाराच्या चालू आहे मित्रांनो. तर मेंढी पायावर म्हणजे ती मेंढी चालता येत नाही मित्रांनो, त्या मेंढीला असे एकदम लंगडत लंगडत चालते. तर मित्रांनो त्याच्यावर मी बाटल्या आणले मित्रांनो. आणि मी तुम्हाला याच्यात कोणतीही खोटी माहिती सांगत नाही मित्रांनो, कारण मी पहिले माझ्या मेंढ्यांवर ते उपयोग करतो मित्रांनो, त्याचा प्रयोग करून पाहतो आणि जर कधी मला वाटलं की खरंच आहे 100% खरं आहे तरच मी माझ्या मेंढपाळ बांधवाला सांगतो मित्रांनो, याच्यात कोणतीही फसवेगिरी होत नाही. आणि दुसरा विषय मित्रांनो की मी काही त्या बाटल्यांचं मित्रांनो आउटायमिंग करत नाही मित्रांनो, फक्त एक आपल्या मेंढपाळांना खरं रिझल्ट भेटायला पाहिजे आणि आपल्या मेंढपाळांचं नुकसान व्हायला नाही पाहिजे ह्या हेतूने मित्रांनो हा व्हिडिओ बनवतो आहे मी. तर तुम्ही सर्वांनी मी तुम्हाला मित्रांनो वरती तुम्हाला फोटो देईन आणि त्या फोटोवरच्या बाटल्या घेऊन यायच्या मित्रांनो. तुमच्याजवळ कोणताही मेडिकल असेल तर त्या मेडिकलवर जाऊन तुम्हाला ते औषध भेटून जाईल मित्रांनो, आणि तेच औषध घ्यायचं मित्रांनो, 3-3 ml मारायचं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुमची मेंढी गाभण असेल तर तिच्यासाठी 1.5 मिली, फक्त 1.5 मिली मित्रांनो, 3 इंजेक्शन मारायचे 1.5-1.5 मिली मित्रांनो. तुमची मेंढी कारण जर कधी गाभण मेंढी असली मित्रांनो आणि तिला जर आपण सुई मारली तर ती मेंढी गाभडून जाते, तर तसं होत नाही मित्रांनो. हे पण म्हणजे 1.5-1.5 मिली मारली तर तुमची मेंढी गाभडणार नाही, याची पण 100% गॅरंटी मित्रांनो. आणि हे औषध जर का तुम्ही मारलं तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट भेटेल मित्रांनो. तर गेले 1 ते 1.5 महिना झाला मित्रांनो, तर सर्व मेंढपाळांचे ज्या हाल बघतो मित्रांनो, मी साक्री बाजारला गेलो होतो मित्रांनो इकडेच मी, तर तिथं बघितलं तर मित्रांनो जवळजवळ 100 ते 200 मेंढ्या विकायला आलत्या आणि त्या पण पूर्ण आजारी. तर मित्रांनो हे आपल्या मेंढपाळांचं आपलं जीवन त्यांच्यावर आहे आणि जर त्याच मेंढ्याला जर असं होत असेल तर मेंढपाळांचं खूप नुकसान होईल त्याच्याकरता मित्रांनो. आणि मेडिकलवर गेल्यावर मित्रांनो मेडिकलवाले सर्वच मेडिकल तुम्हाला गॅरंटीचं औषध देता असं अजिबात होत नाही, कारण काही मेडिकलवाले मित्रांनो तुम्हाला फक्त त्यांचं औषध मित्रांनो खपवायसाठी ते हे करतात. तर तसं अजिबात नाही मित्रांनो. मी त्याचा पहिले अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळचे मेडिकल असेल मित्रांनो कोणतंही, तर त्या मेडिकलवर जा आणि हेच बाटल्या घेऊन या मित्रांनो. 100% रिझल्ट भेटेल. आणि एक तुम्हाला स्प्रे पण भेटेल मित्रांनो. तर तो स्प्रे मेंढीच्या तोंडात मारायचा. तर मित्रांनो मी तोही व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकीन. कमेंट करा जर कधी वाटलंच तर तुम्हाला मी तोही व्हिडिओ बनवून पाठवून कसं मारायचं काय. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि बघत राहा संघर्ष जीवनाचा यूट्यूब चॅनल. आणि तुम्हाला कोणत्याही आजाराबद्दल जर कधी वाटलंच तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा, मी त्याच्याबद्दलही तुम्हाला व्हिडिओ बनवून देईन. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन.